विविध नोडल अधिकाऱ्यांना सोपविण्यात आली विधानसभा निवडणूक जबाबदारी. जिल्हा माहिती कार्यालयाची प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती. स्वीप समितीची जबाबदारी जिल्हा परिषद सीईओ बी वैष्णवी. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी समितीची जबाबदारी अपर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी. कायदा व सुव्यवस्था, टपाली मतपत्रिका, सर्व्हिस वोटर तसेच प्रशिक्षण व कर्मचारी व्यवस्थापनाची जबाबदारी निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, तर सी विजिल डॅशबोर्ड, जिल्हा संपर्क आराखड्याची जबाबदारी जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. जिल्हा निवडणूक विभागाची जबाबदारी उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर यांच्याकडे आहे. वाहतूक व्यवस्थापन समितीचे नोडल अधिकारी रवींद्र भुयार, मतदार केंद्र सुसूत्रीकरण समितीचे नियंत्रण अधिकारी अतुल सोनवणे, मतपत्रिका समिती निवडणूक साहित्याची जबाबदारी उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, तर इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्राचे व्यवस्थापन उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे यांच्याकडे सोपविण्यात आले आहे. उमेदवारांचे खर्चाविषयक व्यवस्थापन जिल्हा परिषद उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी योगेश धोंगडे यांच्याकडे, तर प्रसारमाध्यम व संदेशवहन हर्षवर्धन पवार यांच्याकडे आहे. जिल्हा नियंत्रण मदत कक्षाचे नोडल अधिकारी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक मनोज जाधव हे आहेत. दिव्यांग कक्षाची जबाबदारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे यांच्याकडे आहे, तर निवडणूक निरीक्षकांचे मुख्य संपर्क अधिकारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे हे आहेत, अशी माहिती दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता जिल्हा माहिती कार्यालयाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.